स्टार्ट. पत्रा तालीमचे कार्यकर्ते श्री पुरुषोत्तम बन्ने यांचा खून केल्याच्या प्रकरणात अटकेत असलेले आरोपी विजयकुमार उर्फ बाळू शांतप्पा अडके, महादेव सदाशिव धबाले, अमित उर्फ आप्पासाहेब अडके यांनी न्यायालयामध्ये जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जापैकी महादेव धबाले आणि अमित उर्फ पप्पू आप्पासाहेब अडके या दोघांचा जामिनाचा अर्ज सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री कटारिया साहेब यांनी आज रोजी फेटाळून लावलेला आहे. याबाबत सविस्तर हकीकत अशी की दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास यातील मयत पुरुषोत्तम बन्ने व त्याचे त्याचा भाऊ आणि इतर नेत्र साक्षीदार या ठिकाणी शेताची शासकीय मोजणी करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी शांतप्पा अडके, सागर अडके, बाळू अडके यांनी शेतातील वादाचा राग मनात धरून ही शेती आमची आहे, मोजणी करायची नाही, नाहीतर एकेकाला सोडणार नाही, या हरामखोरांना संपवू असे म्हणून या सर्व आरोपींनी त्यांच्यासोबत असलेले इतर सात ते आठ लोकांनी एकत्रित येऊन लोखंडी कोयत्याने आणि लोखंडी पाईपने पुरुषोत्तम बन्ने याच्या डोक्यात, हातापायावर, कमरेवर आणि शरीरावर वार करून त्यास गंभीररित्या जखमी केलेले होते. त्याच वेळेला यातील फिर्यादी जो आहे देवीदास दिगंबर बन्ने याच्यावर देखील या आरोपींनी वार केल्यामुळं हे दोघे त्या ठिकाणी जखमी झाले होते. सदर जखमींना सोलापुरातील सिद्धेश्वर हॉस्पिटल या ठिकाणी रिक्षामध्ये नेऊन दाखल केले असता त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार चालू होता. तदनंतर सदर मयत पुरुषोत्तम बन्ने यास या ठिकाणी वळसंकर हॉस्पिटल तेथे उपचारासाठी दाखल केले असता दिनांक तेवीस तारखेला हा पुरुषोत्तम बन्ने मयत झाला. दरम्यानच्या काळात देवीदास बन्ने फिर्यादी याने फौजदार चौडी पोलीस स्टेशन या ठिकाणी फिर्याद दिलेली होती. सुरुवातीला खुनाचा प्रयत्न झालेला असल्यामुळं भादवी कलम तीनशे सात प्रमाणे या आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला होता. तदनंतर हा पुरुषोत्तम बन्ने तेवीस तारखेला मयत झाला. त्यामुळे यातील आरोपी शांतप्पा अडके, सागर अडके, विजयकुमार उर्फ बाळू अडके, महादेव धबाले, अमित उर्फ पप्पू आप्पासाहेब अडके आणि अजित अडके यांच्या विरोधात तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. त्यापैकी पाच आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यापैकी एक आरोपी अजित अडके हा अद्याप फरार आहे. अटक केल्यानंतर पोलिसांनी तपासाच्या दरम्यान या आरोपींची पोलीस कोठडी घेतली आणि तपास पूर्ण झाल्यानंतर या आरोपींची न्यायालयीन कोठडी मागण्यात आलेली होती. सदर आरोपींनी त्यांना जामीन मिळावा म्हणून विजय उर्फ बाळू आडके तसेच महादेव धबाले आणि अमित आडके यांनी न्यायालयामध्ये जामिनाचा अर्ज दाखल केला होता. त्या सरकार पक्षातर्फे तीव्र हरकत घेऊन म्हणणे सादर करण्यात आले. त्यावेळेला विजय उर्फ बाळू आडके यानं तर सरकार पक्षाचा युक्तिवादापूर्वीच त्याचा जामीन अर्ज न्यायालयातून काढून घेतला. इतर दोन आरोपींच्या विरुद्ध या ठिकाणी न्यायालयामध्ये युक्तिवाद करताना आम्ही मुद्दे उपस्थित केले की सदर आरोपीच्या अंगावर एकूण सदर मैताच्या अंगावर एकूण सतरा जखमा असल्याचं या शवविच्छेदन अहवालामध्ये दिसून येतं. मैताचे कपडे जप्त केलेले आहेत, त्याच्यावर रक्ताचे डाग असून त्या पंचनामा त्याचा करण्यात आलेला आहे. घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे. त्या ठिकाणी खून झाल्याचं त्या घटनास्थळाच्या जमिनीवरून त्या ठिकाणी दिसून येतं आणि इतर नेत्रसाक्षीदारांचे जबाब याच्यावरून या आरोपींनी सकृतदर्शनी या मैताचा खून केल्याचं दिसून येतं. तसेच हे आरोपी आहेत, यातले काही आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत, त्यामुळे यांची जर जामिनावर मुक्तता झाल्यास ते सरकार पक्षाचे साक्षीदार फोडण्याची आणि सरकार पक्षाचा पुरावा नष्ट करण्याची दाट शक्यता असल्याचं आम्ही न्यायालयाला या ठिकाणी पटवून दिलं आणि आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून मेहरबान न्यायालयानं यातील आरोपींचा जामिनाचा अर्ज नामंजूर केलेला आहे.